उपस्थित आहे त्यांनी हात वर समोर करायचे. महाराज तुम्ही सुद्धा करायचं आहे. तर अशी प्रतिज्ञा करतो की मुलगी असेल तर अठरा वर्षाच्या आत व मुलगा असेल तर एकवीस वर्षाच्या आत आम्ही बालविवाह करणार नाही. बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही. तसेच बालविवाहास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणार नाही. बालविवाहाने मुलांच्या सामाजिक व शारीरिक आयुष्यावर परिणाम होतात याची आम्हाला जाणीव आहे. कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे. बालविवाहाची आम्ही दहा नऊ आठ या क्रमांकावर संपर्क साधू. या नंबरवर व्यक्तीचे नाव व पाल्याची आवश्यकता नसून पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाते याची मला माहिती आहे. या सामाजिक कामासाठी प्रशासनास संपूर्ण सहकार्य करू. आम्ही आमच्या गावात आजूबाजूला शहरात बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ. आता एकच नारा, बालविवाह मुक्त करू, बीड जिल्हा सारा.
एकच नारा, बालविवाह मुक्त करू, बीड जिल्हा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.